जैविक मध्ये आपण काय करतो मुख्यत्वे, जे काही वेगवेगळे जीवाणू आहेत, उपयुक्त जीवाणू विशेषतः, त्यांचा वापर करून आपण सोप्या भाषेत सांगायचं तर औषधं निर्माण करतो. मुख्य काय आहे, त्या अशी जीवाणू जे आहेत ना त्यांचा उपयोग आपल्याला ह्या रसशोषक किडी आणि अळीवर्गीय किडींच्या नुकसानीपासून वाचवता येतो. आणि दिवसेंदिवस यांचे रिझल्ट खूप चांगले येत आहेत. आपल्याला शिफारसीत डोस आणि योग्य वेळेत आपण जर याची फवारणी केली तर नक्कीच याच्यामुळं आपल्या पिकाचे नुकसान आपल्याला तिथे वाचवता येते. आता सगळ्यांनी नाव ऐकलेलंच आहे ती बिवेरिया बॅसेना, मेटारायझियम ॲनेसोप्ली, व्हर्टिसिलियम लेकॅनी अशा काही उपयुक्त बुरशी आहेत, जीवाणू आहेत, ह्यांचा वापर करावा. आणि ह्यांचं प्रमाण इथं सांगितल्यानुसार कुठलं पीक आहे त्याच्यात नॉर्मली 2 ml प्रति एकर असं ते वापरून, सॉरी 2 ml घ्यायचे एका लिटरसाठी, आणि कुठलं पीक आहे त्याला लागणाऱ्या पंपाच्या पाण्यानुसार आपण हे प्रमाण तिथे ठरवू शकतो. आणि रसशोषक किडीसाठी रामबाण उपाय आपण सुरुवातीच्या अवस्थेत जर केला शेतकऱ्यांनो लागवडीच्या 15-20 दिवसानंतर, तर 1 महिन्याच्या आपण आत निंबोळी तेलाची सुद्धा फवारणी केली पाहिजे. त्यामुळं रसशोषक किडी खूप आटोक्यात येतात. आणि आपण सुरुवातीलाच आळा घातला तर त्यांची जी होणारी वाढ असते ती तिथे आपल्याला रोखता येते. सो अशा पद्धतीने आपण जैविक नियंत्रणाचा वापर करू शकतो.
धन्यवाद मॅडम. शेतकरी मित्रांनो बघा, सुरुवातीच्या अवस्थेत व्यवस्थापन आहे, पण कधी कधी किडी आहे, किडीचा जे प्रादुर्भाव आहे तो वाढतो, जो की जैविकने कधी कधी नियंत्रण होत नाही. मग अशा वेळी रासायनिक नियंत्रण साठी कोणतं हे केलं पाहिजे, कोणते चांगले घटक आहेत की जे रसायन आहेत की जे वापरले पाहिजेत?
बरोबर. पहिली पायरी जसं सांगितलं मी की तुम्हाला शेतकऱ्यांना काही मशागतीय कामं, नंतर जैविक, एकात्मिक कीड व्यवस्थापन हे सगळं करून सुद्धा किडींचा प्रादुर्भाव वाढतो का? कारण त्यांच्यासाठी अनुकूल हवामान तयार होतं आणि योग्य वेळी योग्य प्रमाणात जर नाही जीवाणूंची फवारणी झाली जैविक खताची तर होतो तिथे पण प्रादुर्भाव. तर जैविक औषधं तर ही वापरायचीच आहे, पण जर त्यानंतर किडींची पातळी जर वाढली, जे ज्याला आर्थिक नुकसानाची पातळी आपण म्हणतोय, तर ती जर वाढली तर आपल्याला शिफारसीत औषधांचा फवारणीचे डोस घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी काही रासायनिक औषधं आहेत, तर इमिडाक्लोप्रिड जे आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रसशोषक किडीसाठी खूप चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट मिळतो. थायमिथॉक्झाम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन म्हणजे अशी काही मिश्र औषधे सुद्धा आहेत बाजारात उपलब्ध, त्यांची तुम्ही फवारणी करू शकतो. क्लोरनायट्रोनिपोल हे अळीवर्गीय किडींसाठी खूप खूप चांगलं उपयुक्त आहे. फक्त 0.5 ml dose हा आपल्याला प्रति लिटर घ्यायचा आहे आणि तशा प्रकारे द्रावण करून घ्यायचे पंपावाईज आणि त्याचं तिथे फवारणी करायची. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे बाजारात भरपूर औषधे आहे, डायमिथोएट आहे, बायफेन्थ्रिन आहे, बुफ्रोफेझिन आहे. सो वेगवेगळ्या ग्रुपची किंवा त्यांची रसायनाची तीव्रता ओळखून आपण कुठल्या अवस्थेत फवारणी करतो आहे, कुठल्या किडीच्या अगेन्स्ट करत आहोत आणि कुठल्या स्थितीत करत आहोत. फवारणी शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी करावी. द्रावण तयार करताना मात्रा योग्य घ्यावी, त्याच्यामध्ये गरज असेल तेव्हा स्टिकर मिक्स करावं. ढगाळ वातावरण असेल आणि पावसाचा अंदाज असेल तर फवारणी करू नये. हे सगळं ध्यानात घेऊन शेतकरी बांधवांना आपल्याला फवारणीचं नियोजन करायचंय आणि आपल्याला पिकास आपल्याला होणाऱ्या किडींच्या नुकसानापासून तिथे वाचवायचं आहे.